नमस्कार, चला तर आज एकदम असा चटपटीत पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा मस्त पदार्थ बनवणार आहोत. त्याचबरोबर रोज रोज तुम्ही तेच तेच बोरिंग नाश्ते खाऊन कंटाळा असाल तर हा एकदा पदार्थ करून तर बघा, सगळेच नक्कीच आवडीने खात. तर सर्वात अगोदर कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये टाकून घ्यायचे जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी छान अशी तडतडून घ्यायची म्हणजे कडवट लागत नाही. त्यामध्ये असा मोठ्या आकारामध्ये कांदा कापून घेतला, ते साधारणतः एक कांदा इथे मी टाकला आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं जेणेकरून कांदा पटकन छान असा लालसर होतो आणि पटकन परतला जातो. आता यामध्ये टाकलं मी थोडंसं अद्रक आणि लसूण असं बारीक कुटून घेतलं, ते सुद्धा यामध्ये छान परतून घ्यायचं. आणि अद्रक लसूण छान परतलं की ते घेतलं आहे ते एका प्लेटमध्ये भरपूर साऱ्या भाज्या. त्यामध्ये घेतल्या आहे गोबी, भरपूर सारा गोबी असा उभ्या आकारामध्ये कापला आहे. त्यामध्ये थोडीशी शिमला मिरची, थोडंसं गाजर पण टाकलं आहे. टोमॅटो टाकणार नाही कारण फक्त ते आज आपण व्हेजिटेबल्स वापरून ही भाजी रेसिपी करणार आहोत. तर यामध्ये मी सगळे भाज्या टाकून घेतल्या, त्यामध्ये थोडेसे मटार पण टाकले. याऐवजी मटारना तुम्ही थोडेसे उकडून टाकू शकता. असे टाकले म्हणजे ते थोडेसे कच्चे राहतात, त्यामुळे उकडून टाकले तर आणखीनच बेस्ट. हे सगळ्या भाज्या इथे मिक्स करून घ्यायच्यात. त्यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा, थोडीशी हळद घालूया. यामध्ये तुम्ही मिरची पण टाकू शकता, पण इथे मिरचीचा वापर केला नाही. इथे मी लाल मसाला टाकून घेत आहे, साधारणतः 1 चमचा लाल मसाला, थोडासा इथे धने पावडर पण टाकली. सगळे मसाले टाकल्यानंतर हे छान आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आणि छान ह्या भाज्या आपल्याला व्यवस्थितपणे एकदम अशा व्यवस्थित परतून घ्यायच्या. यावर तुम्ही झाकण ठेवूनसुद्धा हे परतू शकता, जेणेकरून पटकन व्यवस्थित शिजल्या जातील. आता यात मी टाकून घेत आहे सुहाना मसाला. याऐवजी तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही वापरू शकता. पावभाजी मसाला टाकला तर आणखीनच बेस्ट. आणि आता यात मी 2 उकडलेले बटाटे असे हाताने बारीक असा चुरा करून टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही ते असा बारीक किसूनसुद्धा टाकू शकता किसणीच्या साहाय्याने. 2 उकडलेले बटाटे टाकून आपण हे छान व्यवस्थितपणे या मसाल्यामध्ये याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि सगळं व्यवस्थित मिक्स झालं की परत यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेणार आहे. खूप छान आणि मस्त रेसिपी आहे, लहान मुलांसाठी तर एक नंबर आहे, त्याचबरोबर हेल्दी आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा पटकन तयार होणारी आहे. रोज रोजचे तेच तेच नाश्ते खाऊन कंटाळा असाल तर नक्कीच बनवून बघा. भाजी पण बनवून तयार झाली. इथे आहे 2 चपात्याची शिल्लक राहिलेली कणिक. आता कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपल्याकडून कधी कधी कणिक जास्त भिजवली जाते आणि मग जास्त कणिक भिजवले की चपात्यासुद्धा भरपूर होतात, त्यामुळे आपण कधी कधी कणिक शिल्लक ठेवतो. तर तुम्ही उरलेल्या कणकीपासून हा एकदम नवीन आणि भन्नाट नाश्ता बनवला ना तर तुम्ही पोहे, उपमा, त्याचबरोबर दुसरे जे तुमच्या रोज तुम्ही नाश्त्याला बनवता ते नाश्ते विसरून तुम्ही रोज हा नाश्त्याला पदार्थ बनवाल, नक्कीच 100% गॅरंटी, कारण खरंच एक नंबर लागतो. तर काय केले, ते 2 चपात्याची कणिक शिल्लक होती तीच घेतली. मस्तपैकी ज्या पद्धतीने आपण चपात्या बनवतो सेम त्याच पद्धतीने करायचं, यामध्ये दुसरं काही आपल्याला वेगळं करायची गरज नाही. ज्या पद्धतीने चपाती बनवतो त्याच पद्धतीने ते मी पूर्णपणे चपाती लाटून घेत आहे.
आणि मस्तपैकी अशी गोल आकारामध्ये बनवा. जशी येते तशी बनवली तरी काय हरकत नाही, गोल आकारामध्येच येईल अशी. ते मी चपाती लाटून घेतली. आता काय करायचं, तव्यावर टाकायची. तर आपण चपाती एकदम फुल फ्लेमवर भाजतो, तर इथे काय करायचे, फक्त एकदम कमी मीडियम आचेवर आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची. एकदम मीडियम आचेवर भाजायची. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजेल. तर पलटी करून घेतली तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी टम्म ही चपाती फुगलेली. एकदम लो मीडियम हीटवर आपल्याला भाजायची. जास्त फ्लेमवर भाजली तर ती पटकन भाजली जाईल, कारण नंतरसुद्धा आपल्याला याची आणखीन एक स्टेप फॉलो करायची. या चपातीला थोडंसं तेल लावून घेऊया, जास्त लावायचं नाही, थोडंसंच लावायचं, कारण नंतर आपल्याला आणखीन एक परत स्टेप करायची आहे. मी त्यामुळे अगोदरच तुम्हाला सगळं सांगते. हे पहा, चपाती भाजून घेतली छान आणि एका पोलपाटावर ठेवून घेतली. चपाती थोडीशी थंड करून घेतली आणि त्याला मधोमध कट मारायचा. तर मी कसा कट मारते तो सुद्धा तुम्ही बघा. कट मारला एकदम असा मधोमध आणि जे आपण स्टफिंग करून घेतली होती ना भाजीची, ती काय करायची, यावर चपातीवर पूर्ण स्प्रेड करायची. पूर्णपणे स्प्रेड करून घ्यायची, सगळ्या चपातीला लावून घ्यायची. आणि हे पहा, तिथे ना खूप मोठी मिस्टेक होती माझ्या, दरवेळेस काय ना काहीतरी राहून जातं. तर ते काय झालं, चपाती फोल्ड करताना माझ्याकडून व्हिडिओ घ्यायचाच राहिला, व्हिडिओ स्टॉप केला आणि नंतर पाहते तर काय, अरे बापरे, चपाती फोल्ड करतानाचा ते व्हिडिओ घेतलाच नाही. पण फोल्ड करण्याची सुद्धा पद्धत खूप सोपी होती. जे आपण कट केला आहे त्या कटनेच आपल्याला फोल्ड करायचं आणि तव्यावर ठेवून आपण याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. एक मी फोल्ड केलेली चपाती अगोदर ठेवून घेतली होती, ती छान व्यवस्थितपणे भाजली. परत नंतर दुसरीसुद्धा ठेवली, कारण तव्यावर पूर्णपणे जागा शिल्लक होती. आणि यावर थोडंसं तूप टाकायचं, जेणेकरून चवीलाही छान लागतं आणि ही जी आपण चपाती आहे ती एकदम अशी मस्तपैकी खरपूस भाजली जाते. तर तुम्ही पाहू शकता किती छान व्यवस्थितपणे भाजली गेलेली मस्तपैकी ते आपली मसाला चपाती म्हणा किंवा याला फोल्डिंग चपाती किंवा फोल्डिंग मसाला चपाती म्हणा, एक नंबर लागते खायला. तर खरंच सांगते, तुम्ही यापुढे कांदा पोहे, उपमा, त्याचबरोबर पिझ्झा, बर्गर, मॅगी सगळंच विसरून जाताल खायला. तर खरं म्हणजे खरंच एक नंबर, 100% गॅरंटी देते, खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की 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 ट्राय करून बघा. आणि अशी रेसिपी तुम्हाला कधी यूट्यूबवर पाहायला पण मिळणार नाही. तुम्ही ट्राय तर करून बघा, मग तुम्हाला समजेल.